नमस्कार श्रोते हो, श्री गजानन महाराजांच्या श्री गजानन विजय या दासगणू विरचित पोथीचे डॉक्टर मानसी पुष्कराज धामणकर मेहेंदळे यांनी मराठीमध्ये कथासाररूपी रूपांतरित केलेल्या श्री गजानन विजय ग्रंथ कथासार या पुस्तकाचे वाचन आपण करत आहोत. श्री गजानन विजय कथासार अध्याय सतरावा. श्री गणेशाला वंदन करून आपण श्री गजानन विजय कथासार अध्याय सतरावा वाचायला सुरुवात करूया. हिरण्यकश्यपूचा मुलगा म्हणजे प्रल्हाद, त्याच्या संरक्षणासाठी तू नरसिंहाचा अवतार घेतलास. स्तंभामधून जन्म घेऊन नखानी पोट फाडून हिरण्यकश्यपूचा वध केलास. असे भयंकर रूप तू धारण केलेस. ब्रह्मांड जाळू तू पाहत होतास नारायणा. त्या भयंकर रूपापुढे लक्ष्मीदेवी पण समोर येत नव्हत्या. पण अशा परिस्थितीत तुझा भक्त प्रल्हाद याने तुझ्या पायांवर साष्टांग नमन केले आणि तुझा क्रोध शांत झाला. गजाननाचे परमभक्त अकोल्यात होते. त्यांच्या घरी समर्थ कायम येत असत. जिजाबाई पंडित, बच्चूलाल, गोंदूलालाचा नंदन, शेठ कुटुंब अशी असंख्य घरं महाराजांनी बांधलेली होती. एके दिवशी स्वामी आले अकोल्याला. खटावच्या गिरणीत त्यांनी मुक्काम ठेवला. एक भक्त मलकापुरी, विष्णुसा त्याचे नाव होते. त्याला मनापासून असे वाटले की आपण महाराजांना मलकापुरात घेऊन यावे. त्याने आमंत्रणाचा वशिला भास्कराकडे लावला. हाच भास्कर अडगावी समाधीस्थ झालेला. भास्कर समर्थांना म्हणाला की महाराज, विष्णुसाच्या घरी मलकापुरी याल का? तो खास तुम्हाला बोलवायला आला आहे. मलकापुरीचे लोक वाट पाहत आहेत. तर महाराज म्हणाले, भास्करा, सध्या मी नाही येत मलकापुरी. तू उगीच आग्रह करू नकोस. फार आग्रह केलास तर तुझीच फजिती होईल. याचा तू आधीच विचार कर. दोरीला ताण दिला तर ती दोरी मध्येच तुटते हे जाण. मी इथून हलणार नाही. तू या फंदात काही पडू नकोस. तर भास्कर म्हणाला, काहीही असो, तुम्ही चला विष्णुसाच्या घरी, हीच माझी विनंती गुरुराया. मी तुमचा लाडका आहे ना, मग माझ्या वचनाला धक्का देऊ नका. माझी प्रतिज्ञा पूर्ण करा. चला आता स्टेशनवर गाडीत बसायला. असा आग्रह करून महाराजांना घेऊन भास्कर स्टेशनवर आला. भास्करने स्टेशन मास्तरांना विनंती केली व बारा जणांचा डबा संतासाठी खाली करवून घेतला. महाराज तसेच बसले, काही बोलले नाहीत व जागेवरून उठले नाहीत. गाडी सुटण्याची घंटा झाली. तसे भास्कराचा डोळा चोखून योगीराज बायकांच्या डब्यामध्ये जाऊन बसले. महाराज आधीच दिगंबर, सर्व स्त्रिया घाबरल्या. पोलिसाला वर्दी दिली. पोलीस तिथे आला आणि महाराजांना म्हणाला, अरे वेड्या, नंगा पिरा, अक्कल नाही का तुला? बायकांच्या डब्यात कसे येऊन बसलास? महाराज अधिकाऱ्याला मुळीच घाबरले नाहीत. पोलीस अधिकारी स्टेशन मास्तरकडे गेला. म्हणाला, बायकांच्या डब्यापाशी चला. दोघे डब्याजवळ आले. मास्तराने बघितले गजानन महाराजांना. तो पोलीस अधिकाऱ्याला म्हणाला, हे शेगावचे थोर संत आहेत, त्यांना याच गाडीने जाऊन द्या ह्या डब्यात बसून. अधिकारी म्हणाला, आता मी पुढे तार दिली आहे, आता माझ्या हातात काही नाही. आता माझा वरिष्ठच निर्णय देऊ शकेल. स्टेशन मास्तरांनी टोपी काढली आणि महाराजांना विनंती केली, महाराज, तुम्ही कृपया माझं ऐका. तुम्ही खाली उतरा. माझे एवढे ऐका. महाराज त्यांचे ऐकून खाली उतरले. पुढे महाराजांवर खटला भरला. कायद्याप्रमाणे जठारसाहेब होते त्यांच्यासमोर. त्यांनी फिर्याद घेतली. त्याची तारीख नेमली. बापूसाहेब जठार शेगावी चौकशीसाठी आले. शेगावमधल्या डाकबंगल्यात उतरले. व्यंकटराव देसाईसुद्धा शेगावहून काही कामानिमित्त अकोल्याला आलेले. शेगावात महाराजांच्या खटल्याविषयी चर्चा चालू होत्या. शेगावची मंडळी बंगल्याजवळ जमली. देसाई जठारांना म्हणाले, आज कोणता खटला आहे विशेष म्हणून एवढी लोकं इथे जमली आहेत? जठार म्हणाले, अहो, या खटल्याचे कारण तुम्हाला कसं कळलं नाही याचंच मला आश्चर्य वाटतंय. तुमचे महाराज गजानन महाराज सगळीकडे नागवे फिरतात म्हणून पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध खटला भरला आहे. या खटल्याची आज चौकशी होणार आहे म्हणून हे गजानन भक्त इथे जमले आहेत असं वाटतंय. व्यंकटराव हे ऐकून खिन्न झाले. हात जोडून जठार साहेबांना म्हणाले, कृपया हा खटला चालवू नका. श्री गजाननांचा अधिकार वेगळा आहे. ती मूर्ती साक्षात भगवंताची आहे. तो विदेही पुरुष आहे. त्याला कशाचं बंधन नाही हो. योग्यांचा योगीराज ते आहेत. खटला भरला हीच पोलिसांनी चूक केली. महाराज सर्वांना वंदनीय आहेत. ही चूक दुरुस्त व्हायला हवी. जठार साहेब, आज तुम्ही ती दुरुस्त करा. जठार वकिलांना म्हणाले, तुम्ही कायदा जाणता, मग तुम्ही याचा विचार आधी का नाही केला? कारकुनाला त्यांनी सांगितलं की गजाननाला बोलावणे धाड. एक जवान पोलीस महाराजांना नेण्यासाठी पाठवला. तो समर्थांना म्हणाला, चला कचेरीत, अधिकाऱ्याने मला तुम्हाला बोलावण्यासाठी पाठवलं आहे. बऱ्या बोलानं चला, नाहीतर मला तुमच्या हाताला धरून ओढून न्यायला लागेल. गजानन म्हणाले, आम्ही नाही उठणार इथून. तुझे शिपाई पण दाखव मला. ये, पकड माझ्या हाताला. त्यांनी शिपायाचा हात धरला, इतका घट्ट की त्याच्या हाताचा रक्तप्रवाह बंद झाला. शिपायाच्या हाताला कळ लागली. त्याचा जीव व्याकुळ झाला. शिपायाला वेळ लागला म्हणून अधिकाऱ्याने व्यंकटराव देसाई वकिलांना पाठवले महाराजांना आणायला. तेवढ्यात त्यांना निरोप आला की शिपायाचा महाराजांनी कर धरला आहे आणि त्याला एका जागेवर बसवले आहे. मग देसाई तिथे आले आणि भक्तांना म्हणाले, महाराजांना ह्यावेळी आपण धोतर नेसवूया. भक्तांनी धोतर नेसवले. महाराजांनी ते तत्क्षणी सोडले. समर्थ नागवेच कचेरीस गेले. त्यांच्याबरोबर भास्कर होता. महाराज बसले तिथे. जठारसाहेब म्हणाले महाराजांना, तुम्ही सदैव नागवे का फिरता? रस्त्यावर नागवं फिरणं हा गुन्हा आहे कायद्याप्रमाणे. समर्थांनी हे ऐकून स्मितहास्य केले. उत्तर देताना त्याला म्हणाले, तुला काय करायचंय रे? माझी चिलीम भर पटकन. उगीच नसत्या निरर्थक गोष्टींना महत्त्व देऊ नकोस. ते भाषण ऐकून जठार गेले विरघळून. जठारांनी पूर्ण विचार केला आणि त्यांनी हुकूम फरमावला. महाराजांना जीवनमुक्त ठेवणे व्यवस्थित हे भास्कराचे काम होते, पण त्याने ते नीट केले नाही म्हणून भास्कराला पाच रुपये दंड केला. समर्थ भास्कराला म्हणाले, बघ, ह्यापुढे आता आग्रह करू नकोस तुझी फजिती करून घ्यायला.
भास्कर काहीही बोलला नाही, मौन धरून राहिला. असेच एकदा अकोल्याला बापूरावाच्या सदनी महाराज आलेले. त्याचवेळी यवन जातीचा साधू महेताबशा हा कुरुमगावी मूर्तिजापुराजवळ राहत होता. त्याने बापूरावांना सांगितलं होतं की श्री गजानन महाराज जर अकोल्यात आले तर मला नक्की सांगा. समर्थ अकोल्याला आल्यावर लगेचच बापूरावाने कुरुमगावी निरोप घेऊन माणूस पाठवला. त्याचवेळी महेताबशा हे अकोल्यासी येण्यास निघाले होते. निरोप घेऊन निघालेला माणूस त्यांना अर्ध्या वाटेतच भेटला. त्यांनी त्या माणसाला सांगितलं, अरे आता तू कुरुमगावी जाऊ नकोस, मीच आहे महेताबशा. बघा श्रोते हो, संतांची थोरवी किती श्रेष्ठ. महेताबशासोबत दोन चार यवन होते. ते सर्व येऊन बापूरावाच्या सदनी उतरले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर महाराज महेताबशा जिथे निजले होते तिथे आले. महाराजांनी तिथे त्याचे केस धरून त्याला ताडिले. महाराजांचा उद्देश एवढाच होता की यवन जातीमध्ये जन्म घेऊन काही उपयोग केला नाही. यवनाचे आडदांडपण अजून गेले नव्हते. महाराज म्हणाले, तुझे नाव महेताब आहे, त्याची कायम आठवण ठेव. वरचेवर हा द्वेषरूपी अंधकार वाढतोय याची तुला माहिती नाही म्हणून तुला ताडले. असा इशारा मिळाल्यामुळे महेताबशा संतोषला. सोबतचे यवन हा प्रकार बघून कावरे बावरे झालेले. महेताबशा सोबतच्या यवनांना म्हणाला, तुम्ही आता इथे राहू नका, तर तुम्ही कुरुमगावी जा हे उत्तम. बच्चूलालाने महाराजांना दुसऱ्या दिवशी भोजनासाठी बोलावले होते. तो म्हणाला, मोठ्या थाटामाटात उद्या तुम्ही माझ्या घरी यावे अशी माझी इच्छा आहे. दुसऱ्या दिवशी टांग्यात बसवून थाटामाटात त्याने महाराजांना घरी आणले. पण महाराज टांग्यामधून खाली उतरलेच नाहीत. सर्व मंडळी तिकडची चिंताग्रस्त झाली की समर्थांनी असं का केलं? काल आमंत्रण स्वीकारलं, मग आता टांग्यामधून का खाली उतरत नाहीयेत? त्यातील एक हुशार म्हणाला, महेताबशाला वगळले ना म्हणून महाराज उतरत नाहीयेत. त्याला वगळलेले महाराजांना आवडले नाही. आता एकाच टांग्यात बसवून दोघांना आणा, म्हणजे महाराज आणि ते दोघे आनंदाने येतील. तेच वाक्य खरं झालं. दोघांनाही मिरवत आणले. महेताबशाला उतरविले थिएटरात आणि महाराजांना श्रीरामांच्या मंदिरात. पण महाराज पण उतरल्यावर थिएटरात गेले. सर्वांची भोजने झाली. मग महेताबशा म्हणाला लोकांना की तुम्ही मला पंजाबचे तिकीट काढून द्या. शेख कडू म्हणाला, अहो पण तुम्ही कुरुमच्या मशिदीला टाकून कसे जाता? ती मशीद पूर्ण बांधा आणि मग जा तुम्ही पंजाबला. असे अर्धवट काम टाकून जाऊ नका. महेताबशा प्रेमाने शेख कडूस म्हणाले, ह्यावेळी आग्रह धरू नका, कारण तो निरर्थक ठरेल. समर्थांच्या कृपेने मशिदीचे काम पूर्ण होईल नक्की. हे आहे माझे वचन. धर्माविषयी द्वैतभाव संतांच्या मनात नसतो कधीही. मशीद व देऊळ हे समान आहे, आकाराने फक्त भिन्न आहे. यवन फक्त खुदाचा आणि हिंदू भूताचा असं होत नाही. पोक्त विचार करा, मनुष्यपणा टिकवा. हिंदू व मुसलमान हे एकाच देवापासून निर्माण झाले आहेत. महेताबशा निघून गेले.
हे जे बापूराव होते त्यांच्या पत्नीला भानामतीची बाधा झाली होती. किती उपाय केले पण तरी ते वाया गेले. अंगामध्ये जळजळ, मळवट यावा घटकेत घटकेत वस्त्राला अग्नी लागत असे, पाठीवर बिब्ब्याच्या फुल्ल्या येत असत. या भानामतीमुळे त्या बापूरावाची बायको क्षीण होऊन गेलेली. भानामती काढणाऱ्याला सुद्धा अकोल्याहून बोलावले होते, पण त्रास मुळीच कमी झाला नाही. शेवटी बापूरावानं गजानन महाराजांसमोर हात जोडले. ते म्हणाले, महाराज मी कंटाळलोय, तुम्ही माझ्या घरी या आज गुरुवारा. महाराज त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या पत्नीचा भानामतीचा त्रास पूर्ण नाहीसा झाला. एकदा असेच फिरत फिरत महाराज अकोल्याला त्यांचे बंधू नरसिंगजी यांना भेटण्यासाठी आले. त्यांच्या मठाच्या बाजूला एक विहीर आहे. त्या विहिरीवर जाऊन महाराज बसले. पाय आतल्या बाजूला सोडून विहिरीत डोकावून बघू लागले. अशी कृती बघून लोक मनातून संशयित झाले. नरसिंगजींनी विचारले, अरे हे काय करतोयस? महाराज म्हणाले, गोदा, यमुना, भागीरथी येथे आहेत तुमच्यासाठी. अजून किती तीर्थे आहेत हे डोकावून पाहतोय. तुला त्यांचे स्नान घडते, मग मी का राहू तसाच? या तीर्थांनी येऊन आज मला स्नान घालावे. मला आज त्या जोपर्यंत इथे येऊन स्नान घालत नाहीत तोपर्यंत मी इथून हलणार नाही. हे भाषण ऐकून कित्येक जण म्हणाले, अरे हा खरंच वेडा आहे, जरा थांबून बघूया हा काय करतो पुढे ते. तेवढ्यात विहिरीतील पाण्यात असंख्य अशा लाटा उमटल्या. विहीर पाण्याने पूर्ण भरली. हजारो कारंजी पाण्यातून वर उडाली. गजाननाच्या अंगावर पाण्याचे फवारे उडू लागले. गंगा, यमुना महाराजांना स्नान घालण्यासाठी वरती आल्या. काय हे दृश्य सुरेख आहे. भाविकांनी केले स्नान, निंदकांनी खाली घातली मान. स्नान होता समर्थ उठले, परत पाणी तळाशी गेले. नरसिंगजींना भेटून महाराज परत शेगावी वायुवेगाने गेले. अशा प्रकारे श्री गजानन विजय ग्रंथ कथासाराचा सतरावा अध्याय इथे पूर्ण होतो. गण गणात बोते, गण गण गणात बोते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम महान शक्ती देवताय नमः.